संचिता म्हणली रेसिपी आज फक्कड होणार, कारण की तिच्या बहिणीनं आर्यनचा खास घरगुती काळा मसाला पाठवलाय. कढईमध्ये धने टाकलेत, त्यानंतर जिरं आणि सगळे खडे मसाले ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता भरपूर तीळ टाकले, ते सुद्धा तडतड केले की काढायचे. त्यानंतर वाळलेलं खोबरं खिसून घ्यायचं आणि ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे अगदी थोडा वेळ. त्यानंतर तेल घालायचं, तेलामध्ये लसूण आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे, तो सुद्धा अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. हे सगळे खडे मसाले आणि कांदा लसूणचं मिश्रण आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. त्यामध्ये स्पेशल आर्यनचा घरगुती काळा मसाला टाकायचा आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आपलं वाटण रेडी आहे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची, थोडंसं मीठ घालून खलबत्त्यात कुटून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकायचं, मोहरी टाकायची आणि खरडा टाकायचा. खरडा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यावर त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि डाळीचं पीठ घालायचं. गुठळ्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हळद टाकायची. गरम गरम झाल्यानंतर एका बटर पेपरवर थापून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून व्यवस्थित त्याचं असं पसरून घ्यायचं आहे. पसरून घेतल्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं हे मिश्रण आपलं वाटण ठेवायचं आणि असं दोन्ही बाजूनं गुंडाळून घ्यायचं आणि त्याचा त्रिकोणी आकार येईल अशा पद्धतीनं दोन्ही बाजूने हातानं दाबून घ्यायचं आहे आणि त्याच्या अशा वड्या पाडायच्या आहेत. किती मस्त दिसतंय बघा, मध्ये मिश्रण आणि ही वडी. आता सगळ्या वड्या रेडी झालेल्या आहेत. आता याचा रस्सा कसा तयार करायचा हे बघूया. आपण तेल घातलेलं आहे, तेलामध्ये थोडंसं मोहरी आणि जिरं टाकायचं, त्यानंतर हळद टाकायचं आहे आणि आपण जे वाटण केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतायचं आणि आर्यनचा घरगुती काळा मसाला यामध्ये गेलेला आहे. आता व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये पाणी ओतायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कट येतो याला आणि टेस्टसुद्धा एकदम झणझणीत लागते. थोडंसं मीठ चवीनुसार घालायचं, एक उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा आणि त्यावर कोथिंबीर टाकायची. आर्यनचा हा घरगुती अगदी डंकावर केलेला चांगला मसाला आहे, नक्की तुम्ही सुद्धा मागवा. अशी झणझणीत टेस्ट खायची असेल आणि काळा मसाला यामध्ये नॉनव्हेज सुद्धा तुम्ही करू शकता. खूपच मस्त झालं होतं, नक्की ट्राय करा. मसाला घरपोच मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा.